अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे गुरुपुष्यामृत योग दोन हजार पंचवीस. या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, लक्ष्मी प्राप्तीसाठी तोडगे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्राला सर्वोत्तम मानले जाते. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुपुष्य अमृताचा दिवस खूप शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य तसेच खरेदी करणं सर्वोत्तम मानलं जातं. या दिवशी श्री विष्णू आणि बृहस्पती देवाची पूजा देखील केली जाते. आज भगवान विष्णू आणि बृहस्पती देवांची पूजा केल्यास वैभव, सुख आणि संपत्ती प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार या नक्षत्रात बृहस्पती देव यांचा जन्म झाला होता. नारद पुराणानुसार या नक्षत्रात जन्मलेले व्यक्ती दयाळू, धार्मिक, बलवान, धनवान, विविध कलांचा जाणकार आणि सत्यवादी असतात. या नक्षत्रात केलेले सर्व कर्मे शुभ मानली जातात. परंतु देवी पार्वतीच्या विवाहाच्या वेळी शिवाकडून मिळालेल्या शापामुळे हे नक्षत्र पाणीग्रहण विधीसाठी वर्ज्य मानले जाते. पुष्य नक्षत्र हे एक अतिशय शुभ नक्षत्र मानले जाते. पुष्य नक्षत्रास नक्षत्रांचा राजा देखील म्हणतात. या नक्षत्रात धनाची देवी लक्ष्मी माता प्रकट झाली होती असेही म्हटले जाते. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा या संयोगाला गुरुपुष्य योग म्हणतात. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास गुरुपुष्यामृत योग होतो असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योग दोन हजार पंचवीस एकवीस ऑगस्ट गुरुवारी सकाळी सहा वाजून तेवीस वाजेपासून ते उत्तर रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग असणार आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ आणि दुर्मिळ योग मानला जातो. गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आल्यास हा अत्यंत शुभ योग जुळून येतो. या दिवशी केलेल्या कामांचे विशेष लाभ मिळतात. या शुभ दिवशी देवी लक्ष्मीसोबत श्री विष्णूंची देखील पूजा आराधना करतात. या पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दरिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राने एकशे आठ वेळा जप करा. गुरुपुष्य योगाच्या दिवशी लक्ष्मीच्या कनकधारा स्तोत्र आणि श्रीसुक्तांचे पठण करा. तसेच या दिवशी तुम्ही सोनं, चांदी, गाडी अशा कोणतीही वस्तू खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेल्या कामामुळे धन, समृद्धी आणि आर्थिक लाभ मिळतात. नवीन व्यवसाय, गुंतवणूक, खरेदी आणि महत्त्वाच्या कामांचा शुभारंभ करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. पूजा, जप, तप आणि दानधर्म केल्यास आध्यात्मिक लाभ मिळतात. गुरुपुष्यामृत योगामध्ये गृहप्रवेश आणि अन्य शुभ कार्ये करणं शुभ मानलं जाते.
नकारात्मक वागणे आणि कार्य टाळा. मांस तसेच मद्य सेवन करणे टाळा. वादविवाद करणे टाळा. गुरुपुष्यामृत योग पूजा कशी करावी? पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील देव्हाऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावावा. लक्ष्मी मातेसह सर्व देवांना फळ, पुष्प, गंध, नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. लक्ष्मी मातेच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गुरुपुष्यामृत योग विशेष फलदायी असतो. आज गुरुवार सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत ह्या आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी गुरुपुष्यामृत योगाचा शुभदायी पुण्यकाल आहे. या काळात आवर्जून श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. तसेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. या सेवेने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होऊन लक्ष्मी प्रसन्न राहते. श्री प्रभू रामचंद्रांचे लग्न या गुरुपुष्यामृत योगावर झाले. परंतु साक्षात परमेश्वर असूनसुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर वनवासात होते. तेव्हापासून अशी एक धारणा आहे किंवा प्रथा रूढ झाली आहे की या योगावर विवाह करत नाहीत. बाकी सर्व कार्यास शुभपुण्यदायी असा हा योग असतो. गुरुवारी आलेले हे नक्षत्र मात्र लहान बालकांना औषध प्राशन करण्याकरता व सुवर्णजल प्राशन करण्यासाठी फार उपयुक्त असतो. हे नक्षत्र श्री लक्ष्मीकारक आहे. चांदीचे निरांजन या नक्षत्रावर आणून सलग बारा दिवस चढत्या क्रमाने वात प्रज्वलित करून लावावी व नंतरचे बारा दिवस उतरत्या क्रमाने एक एक वात कमी करावी. शुद्ध गाईचे तूप वापरावे. हा अत्यंतच प्रभावी लक्ष्मीप्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी करावयाचा उपाय आहे. अर्थातच त्या व्यक्तीने नित्यसेवा केलेली असणे व करणे आवश्यकच आहे. गुण लवकर येतो. तसेच या पुण्यकाळात नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करून ते तीर्थ घरात सर्वांनी घ्यावे. नित्यसेवा या काळात करता आली तर अतिउत्तमच आहे. तसेच हा योग लहान बालकांना औषधयुक्त सुवर्णजल प्राशन करण्यासाठी म्हणजेच पिण्यासाठी अत्यंत शुभ असतो. या सुवर्णप्राशन संस्कार म्हणतात. पुष्य नक्षत्र हे औषधी व रोग निवारण करणारे शुभ नक्षत्र आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधे घेण्याची सुरुवात जमले तर या गुरुपुष्यामृत योगावर करावी. यंदाचा श्रावणातील शेवटचा गुरुवार आणि यात मासिक शिवरात्री आली आहे. त्यामुळे भगवान शिवाचे सुद्धा पूजन हे अतिशय महत्त्वाचे आहे. आज संध्याकाळी प्रदोष काळात भगवान शिव यांचे शिवलिंगामध्ये मनोभावे केलेले पूजन, गंगाजल अभिषेक आणि बिल्वपत्र अर्पण करणे हे खूपच विशेष फलदायी राहणार आहे.
आज सूर्योदयपासून दुपारपर्यंत आणि संध्याकाळी चार ते साडेसहाच्या दरम्यान केलेली पिंपळ सेवा म्हणजेच पिंपळ पूजन आणि प्रदक्षिणा याने अतिशय उत्तम फलप्राप्ती होईल. आजपासून श्री महालक्ष्मी अष्टकचे सत्तावीस पाठ सुरू केले आणि ते नित्यनियमाने पुढील वर्षी येणाऱ्या गुरुपुष्य योगपर्यंत चालू ठेवले तर शंभर टक्के अतिशय उत्तम फळ मिळतील. ज्यांनी ज्यांनी गुरुपुष्य योगवर महालक्ष्मी अष्टकचे सत्तावीस पाठ सुरू केले आणि अगदी नित्यनियमाने पुढील गुरुपुष्य योगपर्यंत नियमित सत्तावीस वेळा म्हणाले, त्यांचे अनुभव अतिशय सुंदर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.